Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील जाकेपिंपरी गावामध्ये गुरुवारी रात्री 9च्या सुमारास मेघगर्जनेसह वादळी वारा आणि पावसाने अर्धा तासातच नागरिकांची दैना केली आहे. ठिकठिकाणी वीज वाहिनीवर झाडे पडल्याने शहरातील बहुतांश भागामध्ये वीज गायब होती. दरम्यान ग्रामपंचायत कार्यालय आणि जिल्हा परिषद शाळेतील पत्रे उडून गेल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सर्वाधिक नुकसान जाकेपिंपरी गावामध्ये झालं आहे. तालुक्यातील जाकेपिंपरी या गावामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आप्पा भानुदास मिस्किन यांच्यावर शाळेवरील पत्रे आणि दगडे उडून दरवाजे तुटले. संसार उपयोगी साहित्य नुकसान झाले. सुधाकर रामचंद्र कुलकर्णी यांच्या घराचे पत्रे, नरहरी पंडित कुलकर्णी यांचा व्हरांडा नुकसान झाले. तर गुरुदास खंडू लांडगे यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. एवढंच नाही तर गाय गोठा उडून गेल्याने जनावरे किरकोळ दुखापत देखील झाली आहे. घरावरील पत्रे उडाल्यानं घरातील धान्य आणि घरगुती वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्यात महत्त्वाचे कागदपत्र देखील उडून गेले आहेत. या वादळी पावसामुळे हे कुटुंब मात्र उघड्यावर आलं आहे. यावेळी संबंधित तलाठी विष्णुराजे जाधव यांनी नुकसानग्रस्त कुटुंबाची भेट घेऊन पंचनामा करून मदत दिली जाणार अशी माहिती दिली आहे. घरावरील छप्पर उडून निवाऱ्यासाठी अडचणी निर्माण झाल्याने तात्काळ मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त परिवाराने केली आहे. बुधवारी रोजी रात्रीच्या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्याने जाकेपिंपरी येथील जिल्हा परिषद शाळेचे पत्रे उडून गेल्यानं शाळेचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा असून येथील 2 वर्गखोल्यांचे निम्म्या बाजूचे पत्रे उडून बाजूस पडले आहेत. सुदैवाने ही घटना रात्री 10 वाजेच्या सुमारास झाल्याने कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. त्या ठिकाणी मतदान केंद्र असल्याने ऐन निवडणुकीच्या तोंडावर शाळेचे पत्रे उडाल्याने प्रशासनाने या घटनेची तात्काळ नोंद घेत सर्व यंत्रणा कामास लावली आहे. तहसीलदार घनश्याम आडसूळ यांनी फोनवरून या घटनेची चौकशी करून तात्काळ शाळा दुरुस्ती करावी असे आदेश दिले आहेत. तलाठी विष्णुराजे जाधव, ग्रामसेवक श्रीमती VT Jadhav यांनी घटनेचा पंचनामा केला. शाखा अभियंता बीबी शिंदे यांनी दुरुस्तीच्या कामाचे अंदाजपत्रक तयार करून घेतले आणि ग्रामपंचायत स्तरावरून येत्या 15 दिवसात वर्गखोल्या दुरुस्ती करून देऊ असे उपस्थित पालकांना सांगितले.
अशी परिस्थिती झालेली आहे. काल पाऊस आलेला होता. तारीख काय मला सांगता येत नाही, मी शेतकरी असल्यामुळे. पण कालचा पाऊस आहे संध्याकाळचा, रात्री काहीतरी 8-8:30 वाजता आलेला आहे. मग त्यात असे नुकसान झाले की आम्ही दोन पोरं बाहेर होती, म्हणजे इथं वरल्या रूममध्ये, आम्ही बाकीची खाली होतो. मग ते टिपकता टिपकता मग आम्ही सारा प्रयत्न केला, पण ते काय आभाळ आडवा येत आहे का आपल्याला. मग असा पाऊस झालेला आहे की हे आज सारा उडूनच गेले. दोन पोरं होते, पटकरून खाली पळत आले. आता सांगायला रडू बी वाटतंय.
मग काय ना सांगू सांगा, हे झालेली तर घटना अशी. त्या म्हशीला एक लागले, मग आता समक्ष तुम्हाला धावतो मी. एका गायला एक धावले, गिरणीवरलं पत्र गेल्यात आणि बाहेर एक बारकुसा गोटा होता, गाय गोटा, तर हिकडला पूर्णच गेला उडून. आणि इकडं गिरणीच्या साईडला बी थोडं केलेलं होतं, ते बी 12 पत्र्याचं गेलं उडून. गिरणीला 14 पत्र होते. मग नमस्कार, माझ्यासाठी एवढं करा.
नमस्कार, मी नितीन गायकवाड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाके पिंपरी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. काल दिनांक 10 एप्रिल 2024च्या मध्यरात्री 10:30 ते 10:45च्या दरम्यान अगदी 15 ते 20 मिनिटाच्या काळामध्ये जोराचा वारा आणि पाऊस यामुळं आपल्या शाळेचं फार नुकसान झालेलं आहे. आपल्या शाळेच्या एकूण वर्गखोल्या आहेत 6. त्या 6पैकी 2 वर्गखोल्याचे संपूर्ण पत्रे लोखंडी अँगलसह उडून दुसरीकडे गेलेले आहेत. तसेच जो काही शाळेचा व्हरांडा आहे त्याच्यावरचेही पत्रे तसेच शौचालयावरचे सुद्धा पत्रे अँगलसह उचकटून बाजूला पडलेले आहेत. शाळेची फार मोठी हानी झालेली आहे. नशीब की काल ही घटना रात्री झाली, दिवसा झाली असती तर त्या ठिकाणी जीवितहानी होण्याचा संभव किंवा शक्यता होती, परंतु कुठलीही रात्री घटना घडल्यामुळं कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र शाळेची भौतिक म्हणजे आर्थिक हानी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर याचा लवकरात लवकर पाठपुरावा व्हावा, कारण आम्ही आमचे प्रमुख जे काही गट शिक्षण अधिकारी परांडेचे आहेत त्यांना आम्ही रिपोर्टिंग केलेलं आहे. एक निवडणुकीचं <clears throat> Lok Sabha निवडणुकीचं एक 213 नंबरचं बूथ आपल्या ठिकाणीच आहे, त्याचंही नुकसान झालेलं आहे आणि याच्यामुळं लवकरात लवकर त्या बूथची दुरुस्ती व्हावी आणि दोन्ही वर्गखोल्याची तसेच शौचालयाची व्हरांड्याची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी, जेणेकरून आपली शाळा व्यवस्थितपणे नियमितपणे सुरू राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी दादा दिलीप बारसकर, सरपंच जाके पिंपरी. तर काल मध्यरात्री झालेल्या वादळामुळे जिल्हा परिषद जाके पिंपरीचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. शाळेवरील पत्रे वगैरे उडून गेलेले आहेत, ग्रामपंचायत कार्यालयावरचे पत्रे वगैरे उडून गेलेले आहेत आणि झाडं वगैरे घरांवर पडून घरांचं पण नुकसान झालेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांचं घरावरचे पत्रे, भिंती वगैरे पडलेले आहेत दगडामुळे वगैरे. तर अशा प्रकारे काल रात्रीच्या ह्याच्यामुळं नुकसानामुळे बरंचसं नुकसान झालं आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की त्यांचे पंचनामा करून योग्य ते सहकार्य करावे.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.